मी Medha Telang माझी कविता सादर करते, शब्दांमधील ती कुजबुज. शब्दांमधील ती कुजबुज. गाव वाट ओलसर झाली, गाव वाट ओलसर झाली, धुंदकुंद वातावरणाने, पाखरांच्या सोहळ्याने वनराई देखणी झाली, वनराई देखणी झाली. वाहू लागल्या पाऊसधारा, वाहू लागल्या पाऊसधारा, इवल्याशा त्या रस्त्यावरून, जललहरींचा सुरेख ताल, जललहरींचा सुरेख ताल, आभाळाच्या वाटेवरुनी, आभाळाच्या वाटेवरुनी. पाहून हे निसर्ग सौंदर्य, पाहून हे निसर्ग सौंदर्य, मनाच्या अंगणात कविता आली. शब्द वाहू लागले मनामनातून, शब्दांमध्ये कुजबुज झाली, शब्दांमध्ये कुजबुज झाली. चिमणी पाखर चिवचिव करती, चिमणी पाखर चिवचिव करती, हिरवाई खूप सुरेख हसली. अंधारलेल्या आकाशाने तिन्ही सांजेची मैफिल सजली, तिन्ही सांजेची मैफिल सजली. अंधारलेल्या आकाशाने तिन्ही सांजेची मैफिल सजली. वाट वळणाची सतेज सुंदर, वाट वळणाची सतेज सुंदर, क्षण सोनेरी वेचायाला, वाऱ्याची झुळूक साथ देई, अनोखा गंध दाटे मनाला, अनोखा गंध दाटे मनाला. मोकळा वारा पाऊस धारा, मोकळा वारा पाऊस धारा, निसर्ग मैफिल सुरेख शीती, डुले सारे हिरवे रान, डुले सारे हिरवे रान, आनंदाने पिंगा घाली कशी ती, आनंदाने पिंगा घाली कशी ती. गाव वाट ओलसर झाली, गाव वाट ओलसर झाली, धुंद कुंद वातावरणाने, पाखरांच्या सोहळ्याने, वनराई देखणी झाली, वनराई देखणी झाली, वनराई देखणी झाली.